की या संदर्भात सगळ्या भारतीय भाषा त्यातली जी तुम्हाला शिकायची एवढाच निर्माण झाला की कुठल्या वर्गापासून शिकलं पाहिजे आता एक आमच्या महाविकास आघाडीच्या सरकारला एक अहवाल आमच्याकडे आला त्या अहवालावर त्यांनी काही कारवाई केली होती त्यात पहिलीपासून सक्तीची म्हटलं होतं हेच आम्ही पुढे गेलो पण त्याच्यानंतर अनेकांचं मत असं पडलं की पहिलीपासून सक्तीची योग्य नाही मग कधीपासून करायची सक्तीची कधी शिकवायची तर या संदर्भात आता आपण नरेंद्र जाधवांची एक समिती तयार केलेली आहे त्यांना सगळ्या क्षेत्रातल्या लोकांची सगळ्या एक्सपर्टची साहित्यिकांची चर्चा करायला सांगितलंय आणि मला त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की त्यांचा अहवाल अंतिम टप्प्यामध्ये आहे तो अहवालही महाराष्ट्रासमोर मांडू आणि त्यानंतर त्या संदर्भात उचित निर्णय घेऊ पण ही गोष्ट लक्षात ठेवा की महाराष्ट्रामध्ये सक्ती ही केवळ मराठीची असेल इतर कुठल्याही गोष्टीची सक्ती नसेल पण हे म्हणत असताना की एकीकडे आपण इंग्रजी फ्रेंच स्पॅनिश स्पॅनिशांना पायघड्या घाल त्यांच्या संदर्भात मात्र आपली भूमिका अगदी स्वागताची असते असली पाहिजे काही हरकत नाही आंतरराष्ट्रीय भाषा आहे पण विदेशी भाषांना पायघड्या घालायच्या आणि इतर भारतीय भाषांना मात्र त्या ठिकाणी विरोध करायचा ही देखील मला असं वाटतं वृत्त योग्य नाहीये सर्व भाषांचा सन्मान झाला पाहिजे स्वभाषेचा सन्मान अधिक झाला अधिक सन्मानित झाली पाहिजे ही भूमिका